खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं, ही मागणी माझी तर आहेच, पण संपूर्ण कोपरगाव शहरातील जे नागरिक आहेत त्यांची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे. इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या आपल्या शहरामध्ये फक्त नगरपालिकेच्या उरलेल्या दोनच मुताऱ्या आहेत, एक चौकातली मुतारी आणि एक इंटरगेम हॉलजवळची मुतारी, आणि त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छता आहे. आत्ताच मी चौकातल्या मुतारीकडनं इकडे खाली येत असताना मी त्या मुतारीवर एक स्लोगन वाचलं, स्वच्छता ठेवा आणि आरोग्य सांभाळा. आणि जर बघितलं गेलं आतमध्ये गेल्यानंतर सगळे त्याचे पार्टिशन आहेत ते तोडले गेलेत, भांडे फोडले गेलेत, तिथं पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. आणि तिथं लघवी झाल्यानंतर ते पाणी जे सोडायला पाहिजे त्यामुळे तिथं दुर्गंधी होणार नाही, वास येणार नाही, त्यामुळे डास तयार होणार नाही. खऱ्या अर्थानं मुताऱ्या कमी झाल्यामुळं आणि मुताऱ्या जवळजवळ नामशेष झाल्यामुळं यात जे आमच्या महिला असतील किंवा पुरुष असतील, ज्यांना शुगर आहे, ज्यांना बीपीचा त्रास आहे, घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांना जर या सुविधा मिळाल्या नाही, त्यांच्या जीविताला जर धोका झाला, त्याची जबाबदारी घ्यायची कोणी? 7 ते 8 वर्षापूर्वी नगरपालिका प्रशासनानं ठिकठिकाणी त्यांनी महिलांसाठी त्यांनी मुताऱ्या टाकल्या होत्या, पण त्या अशा ठिकाणी टाकल्या होत्या त्या ठिकाणी ती महिला जाऊ शकत नव्हती. त्या ठिकाणी ती जर गेली तर तिच्यावर जर विनाकारण तिचा विनयभंग होऊ शकत होता, तिला तिची भीती होती, तिची छेड काढल्या जाऊ शकत होती, अशा ठिकाणी त्या मुताऱ्या होत्या. मग त्या मुताऱ्या बांधून पुन्हा नगरपालिकेला पाडाव्या लागल्यात. आज महिलांसाठी जर बघितलं, भाजी मंडईमधली जर मुतारी जर बघितली ती पुरुषांसाठीच, त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड दुर्गंधी आहे. जर प्रशासक म्हणून जर मुख्याधिकारी साहेबांकडे बघितलं, साहेब आपण फक्त ठेकेदार दिवसभर घेऊन बसतात, टक्केवारीची वाटाघाटी कॅल्क्युलेटर चालते, त्याच्यात तुमचा पूर्ण वेळ जातो. या शहराच्या आरोग्याकडे कोण लक्ष देणार, याची जबाबदारी घेणार कोण? आत्ताच माझ्या पत्रकार बंधूंनी समोरचे फुटेज घेतलेत. पडीत जागा आहे, जरी या ठिकाणी बघितलं तर सारं गाव या ठिकाणी लघवी करण्यासाठी येतं. चौकातली मुतारीचा जर विषय बघितला, त्या ठिकाणी सुद्धा ती झालेली चांगली मुतारी पडीत झाली, ती पाडल्या गेली, तिचे भांडे चोरी गेले. त्या ठिकाणी अतिशय दुरावस्था त्या मुतारी सुद्धा झाली. आणि जर बघितलं पूनम थिएटर, जुनं चित्रपटगृह, त्या भागामध्ये चांगले नागरिक राहतात आजूबाजूला. आज ते चित्रपटगृह बंद असल्यामुळं तिथं काटवण वाढलंय. त्या काटवणामुळं सगळे गावचे लोक आणि जे नशापाणी करणार आहेत ते दिवसा ढवळ्या आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी येऊन तिथं मूत्रविसर्जन करतात, त्या ठिकाणी येऊन ते संडास करतात. मग ही दुर्गंधी त्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणते, याची जबाबदारी कोण घेणार? सतत मीडियाच्या माध्यमातून निवेदन देऊन आंदोलन करून या कोपरगाव शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, पक्षाचे विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी आंदोलन केली. पण फक्त येणारे मुख्य अधिकारी फक्त टक्केवारीत मग्न असतात.
त्या टक्केवारीत मग्न असल्यामुळे या कोपरगाव शहराचं आरोग्य नेहमी धोक्यात येतं. आज डासांचं प्रमाण किती वाढलंय. परवा शांतता कमिटीच्या बैठकमध्ये डासांसाठी फवारणी करावी असं सांगण्यात आलं सामाजिक कार्यकर्त्यांकडून. अजूनही मुख्याधिकारी साहेबांनी, आरोग्य विभागाने डास फवारणीसाठी कुठलंही पाऊल उचललं नाही. डेंग्यूचे पेशंट असतील, पांढऱ्या पेशी वाढल्यात, कमी झाल्यात. हॉस्पिटलमध्ये आज लहान मुलं असतील किंवा मोठे माणसं असतील, उपचार घेण्यासाठी, ॲडमिट करण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नाही आहेत. याची जबाबदारी घेणार कोण? आणि आमच्या एखाद्या महिलेची जर ती अशी विधी करण्यासाठी जर कुठं कानाकोपऱ्यात गेली, जर तिची छेड काढण्यात आली, तिची जबाबदारी घेणार कोण? मुख्याधिकारी साहेब, मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता, या कोपरगाव शहराचा एक सुज्ञ नागरिक म्हणून मी आपणाला आता शेवटचं आव्हान करतो. कोपरगाव शहरामध्ये ठिकठिकाणी आजूबाजूच्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन मुताऱ्या बांधल्या गेल्या पाहिजे. मुताऱ्या जर बांधल्या नाही आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर लोकांनी मूत्रविसर्जन केलं तर निश्चितच आरोग्य धोक्यात येईल. याच्यात जर कोणाचा जीव गेला तर जबाबदार तुम्ही असणार, आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. त्यासाठी ठिकठिकाणी मुताऱ्या बांधल्या गेल्या पाहिजेत. महिलांसाठी सुद्धा मुताऱ्या बांधल्या गेल्या पाहिजेत. डास फवारणी लवकर झाली पाहिजे. आणि ज्या ठिकाणी आता या अशा मुताऱ्या आहेत, आता फुटेजमध्ये दिसत आहेत, त्या ठिकाणी पाणी आणून पावडर, पाणी आणून स्वच्छ धुवून घेतल्या गेले पाहिजे रोज. त्या ठिकाणी पावडर मारली गेली पाहिजे. डास आणि वास आता उद्यापासून दिसता कामा नये. आज मी एकटा दिसतोय, पण माझ्यासोबत सगळे सामाजिक कार्यकर्ते, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते, इतर कोपरगाव शहरातील सगळे पक्षाचे कार्यकर्ते येतील. कारण आरोग्य महत्त्वाचं आहे आम्हाला. आमचं पक्षापेक्षा आम्हाला आमचं गाव महत्त्वाचं आहे, आमचं आरोग्य महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळे आम्ही उद्या रस्त्यावर येऊ. याची सर्वस्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची असेल आणि वैयक्तिक मुख्याधिकारी साहेब आपण सुद्धा या जबाबदार असाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.